जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मोगलपुरा जमात ट्रस्टतर्फे लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांचे भव्य स्वागत व सत्कार करण्यात आले. संगमनेर शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या सय्यद बाबा दर्गाच्या उरूसनिमित्त मोगलपुरा जमात ट्रस्ट व नामदार राधाकृष्ण विखे पाटील मित्रमंडळ संगमनेर यांच्या वतीने संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांचे ट्रस्टचे सेक्रेटरी मिर्झा अयाज बेग यांच्या ऑफिसमधून सय्यद बाबा दर्ग्यापर्यंत चादर घेऊन भव्य मिरवणूक काढण्यात आली व आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते दर्ग्यावर चादर अर्पण करण्यात आली. तसेच यावेळी हिंदुस्थानी नागरिकांमध्ये प्रेम व सद्भावना वाढावी यासाठी दुवा करण्यात आली. याप्रसंगी मोगलपुरा जमात ट्रस्टचे चीफ ट्रस्टी शेख आसिफ धारवाले, सेक्रेटरी मिर्झा अयाज बेग, खजिनदार रऊफ खान पठाण, ट्रस्टी कुरैशी मोजिम, ख्वाजा मुख्तार शेख, दर्ग्याचे खादिम साबीरभाई गफूर, मोगलपुरा जमाअत ट्रस्टचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट आसिफ शेख, ॲडव्होकेट शरीफ पठाण यांच्या हस्ते आमदार अमोल खताळ व जावेदभाई जागीरदार यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी आमदार अमोल भाऊ खताळ यांचे खंदे समर्थक बबलूभाई काझी, नामदार राधाकृष्ण विखे पाटील संगमनेर मित्रमंडळाचे सदस्य जावेदभाई जागीरदार, गफ्फारभाई जप्पलवाले, शेख निसार धांदल, हाजी शमूभाई हाजी नजीर फिटर, हाजी साकीर मस्तान, हाजी बाबरभाई जागीरदार, अय्यूब गुलाब, रऊफभाई साकूरवाले, नासिरभाई कुरणवाले, अलीम काजी, इरफानभाई पाटेवाले, अमजदभाई रऊफ काजी, बादशाहभाई मेंबर, शफीभाई बेपारी, शादाबभाई फ्रेंड सर्कल यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. सलीम शेखचे प्रतिनिधी हुसैन पटेल.
आमदार अमोलजी खताळ हे या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन मोगलपुरा जमात ट्रस्टतर्फे जे चादर चालवण्याचा कार्यक्रम होता त्या निमित्ताने हजर राहिले. मी सर्व ट्रस्टचे पदाधिकारी आणि ट्रस्टी तसेच या जनते आम जनतेचे मुस्लिम समाजातर्फे त्यांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद.
आमदार साहब खताड़ साहब, एक हमारी ऐसी एक दिल से दुआ है कि आते साल मंत्री बन के दरगाह के ऊपर ज़ियारत करने के लिए आए और जावेद भाई और बबलू भाई और सब मिलके उनके पेड़े बांट के जोर जोर का बड़ा सत्कार करें. ये हमारी दिल से दुआ है. इंशाअल्लाह ये दुआ हमारी कबूल होंगी और खताड़ साहब आते साल मंत्री बन के दरगाह के ऊपर ज़ियारत के लिए आएंगे.
संगमनेर येथील हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्याचं प्रतीक असलेलं सय्यद बाबा उरूसनिमित्त आज सय्यद बाबा महाराजांच्या दर्शनाचा दर्शनासाठी आलो होतो.
चादर चढवण्याचा कार्यक्रम आमचे शौकतभाई असेल, जावेदभाई असेल, तसेच मोगलपुरा ट्रस्ट असेल, आता येताना आपल्या सर्व मोगलपुरा ट्रस्टच्या वतीने जो सन्मान करण्यात आला त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या ट्रस्टच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये माझा निश्चित प्रयत्न राहील की यापूर्वीपासून ज्या आपल्या समस्या प्रलंबित आहेत, आपल्याला कब्रस्तानसाठी जो काही जागेचा गेल्या कित्येक वर्षापासून रेंगाळलेला प्रश्न आहे, मला जागा आपल्या संगमनेरमध्ये बऱ्याच जागा अशा आहेत का ज्या जाणून बुजून आरक्षित प्रकारे ठेवण्यात आलेल्या आहेत. तर लवकरच आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, तसेच आपले सर्व सहकारी जावेदभाई असेल, शौकतभाई असेल, बबलू काजी असेल, या सगळ्यांच्या बरोबरीने हा जो तुमचा गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न आहे, निश्चित हा माझ्या कार्यकालामध्ये मार्गी लागेल, त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आपल्या उरूस निमित्त तसेच आज सव्वीस जानेवारी निमित्त प्रजासत्ताक दिनाच्या मी आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देतो. उरूस निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.